नमस्कार मंडळी, या जेवायला. आज स्पेशल रंगपंचमीनिमित्त
धुरवडीचा धुरडीचा मेनू.
आज बनवले बायकोनी बिर्याणी, मच्छी फ्राय, चिकन खरडा, सॉरी मटन खरडा का मटन फ्राय.
हे बघा, चिकन खरडा नाही येते, Mutton fry,
तर चला बघूया कशा प्रकारे बनवलेली बिर्याणी वगैरे तुम्हाला दाखवतो.
फिश फ्राय.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिश फ्राय, आमची आवडती फिश म्हणजे कुठली फिश, कुठली नावच विसरलं तिचं.
आज धुरवड स्पेशल. काय माहिती, फिश फ्राय, हलवा
हां करेक्ट, ही आहे हलवा फिश.
आणि
खूपच छान पद्धतीने बनवलेली आहे मित्रांनो. आणि हे आहे बघा मटन फ्राय, मटन फ्राय बनवलेले, सोबतच आहे कांदा, लिंबू.
मटन फ्राय,
अशा प्रकारे
कांदा, लिंबू.
आजचा मेनू आहे.
हा, हे आमचं ताट
ताट तयार झालेलं आहे, या जेवायला सगळ्यांनी.
दाखवा एकदा सगळं व्यवस्थित आपलं ताट कसं वाटलं तुम्हाला ताट बघून?
हे बघा आजचा मेनू.
कोणाच्या तोंडाला पाणी सुटलं प्लीज कमेंट करा आणि सांगा <clears throat> कसं वाटलं आमचा मेनू, धुरवड स्पेशल मेनू आजचा.
हां, आजचा स्पेशल मेनू आहे.
कलर खेळून दमून आता हे जेवण करायचं आणि मस्त आराम करायचा.
आता दुपारचे 3 वाजलेले आहेत. आता खूप भूक लागलेली बरं का मित्रांनो.
तर मग या जेवायला. आमचे व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले तर शेअर करा.
चला मित्रांनो, बाय.
कसं वाटलं मेनू नक्की सांगा पण कमेंटमध्ये.
हां, कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय मित्रांनो.
बाय बाय, या जेवायला. अंशु.